नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढल्यामुळे कलाकारांना जीव गमवावा लागत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मुंबई पुणे एक्सप्रेसवरील पुणे लेनर कोन गावाजवळ एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा अपघात झाला असून जागीच मृत्यू झाला आहे. या अभिनेत्रीचे नाव असिफिया खान आहे. या दुर्घटनेत तिच्यासोबत प्रवास करणारे चार सहकारी गंभीर जखमी झाले आहेत. चालक नूर आलम खान याने निष्काळजीपणाने व वेगाने वाहन चालवल्याने अचानक नियंत्रण सुटल्याने कारने तीन ते चार वेळा पलटी घेतल्याची माहिती समोर आली आहे. या कारचा अपघात एवढा जब्बर होता की कारचा अक्षरशः चुराडा सुद्धा झालेला आहे. या घटनास्थळावरून सर्व जखमींना तात्काळ एम जी एम रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच असिफिया खान यांनी प्राण सोडले, तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. तर हिच्या जाण्याने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. असिफियाचा चेहरा सोशल मीडियावर खूप लोकप्रिय होता. तसेच इंस्टाग्रामवर तिचे अडीच लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. ती मनोरंजन क्षेत्राबरोबरच राजकारणातही सक्रिय होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या जाण्याने प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून असिफिया खान या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.